तुझ्या संग गप्पा नाही त्या मारल्या प्रेक्षकांनी, काय नाही त्या. बोल की जरा.
काय?
त्या
जा बादली कर आंघोळ कर. वाट लावायची का ते आधी गेली, लुगडी नेसून गेली.
अगं दादी, ते बघ ती कबड्डी खेळायला लागली ती. तुला तुझ्यासाठी ते आरतीनं तसं ठेवलं या ठीकेच.
हा हा, तुम्ही बघताय.
नाही, आरती काय म्हणली, मम्मी आजी टिकून बसती, तिला असं करून ठेवू. मग आम्ही ती कापड घड्या घालून कपाटात ठेवल्या आणि हे सगळी ठिकी गोळा करून त्या पिशवीत भरून अशी ठेवली.
बरं.
ते म्हणले आजी टिकून बसते आणि मला हो हो नकल तुझी करून दावली. म्हणलं हो का अशी बसते अशी. तिला बी माहित आहे की तुला कसं कसं काय काय लागतं आहे का नाही.
हा, कवा आता 5ला यायचं, 12ला यायचं, 12ला आलेलं आहे.
12 म्हणजे 12:30च वाजत येते तिला.
हं.
आणि आता हे दोघं यायचे ते 5 वाजता.
हा, ते आहे कीर्तन आले लय.
<laughs> आरती वय
मोठी.
मोठी वय.
हं.
ए मन्नूच्या पोला,
हं.
मन्नूच्या पोला, गपलं पोला, तू घाणेरडा झालाय, मला नाही आवडत आता. तू केचवा खाल्लाय, छी छी छी, घंटाड्या छी, नको येऊ माझ्याकड. सांगा मन्नूची पोरं आता केवढी झाली ती. दोन गेली सांभाळायला, दोन अशी राहिले ती. ए मम्मा बोल ना,
गेली की एक तिकडं.
काय किस्सा बिस्सा एखादा सांगते काय भंगारवाला?
दुसरं असते.
बरं ओके, घास मिसरी, आपण नंतर मारू गप्पा.